सकाळचे ना 6 वाजत आलेत आणि माझा सकाळचं जेवणाचा बेत सगळं पूर्ण झालेला आहे. म्हणजे त्यांना जो टिफिन द्यायचा आहे ना त्या चपात्या आणि इकडे मच्छी फ्राय पण केले. त्यांनी आदल्या दिवशीच मंगळवारी ना मच्छी आणून ठेवली होती रात्री. ती सकाळी लवकर त्यांना जायचं होतं म्हणून मग ती छान अशी फ्राय केली. त्यानंतर ते निघून गेले कामावर. ते कामावर निघून गेल्यानंतर मग मी थोडा वेळ आराम केला, कारण एवढ्या लवकर उठून तरी काय करायचं आहे, कारण मुलांना अजून दिवाळीची सुट्टी आहे ना म्हणून.
हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आमच्याकडे एक हट्टी बाळ आहे, हे बघा, हे आंघोळीला जायला हट्ट करते, जाणार नाही म्हणते. तर अजून एक बाळ दाखवते तुम्हाला. मी थंड पाण्यानंच करणार आहे आंघोळ, ते असं म्हणून शांत असं खुर्चीत बसलंय.
सुट्टी असली की असेच नखरे चालू असतात. होता बड्डे कुठल्या मॅडमचा?
मॅडमचा. चौगुले.
कधी होता?
काल.
काल 28?
29, आज 30.
नाही, काल 28, आज 29. जा बघ जबा कॅलेंडरमध्ये. स्वराजचे इथे कपडे काढून दिले आणि तो आंघोळीला गेला आणि आंघोळ करून तो आलेला आहे. त्याला जवळजवळ अर्धा तास गेला आंघोळीसाठी. इथे मग म्हटलं चहा थोडीशी घेऊया. मितूने ब्रश वगैरे केलं होतं आणि स्वराज आणि मी आणि मितू असे तिघंजणं मिळून चहा घेत होतो. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, उठल्या उठल्या साहेबांना रिमोट लागतो. खरं तर ही गोष्ट वाईट आहे, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या TV वगैरे बघणं. त्यानंतर दुपारी थोडासा आराम केला. आराम करण्याचं कारण म्हणजे की परवा आम्ही रविवारी बाहेर गेलो होतो आणि बाहेर गेलो ते अगदी म्हणजे भयानक असा तर प्रवासाचा त्रास झाला आणि तिकडे गेल्यामुळे ना पाणी बिणी पिण्यामध्ये फरक पडल्यामुळं सर्दी खूप झाली. इथं ना मितालीने छान असं केसांसाठी तेल बनवले तिच्या तिच्या लावण्यासाठी. ते इथं लावून घेते ती. खरं तर मी लावते म्हटलं तर लावून घेत नाही, पण आज स्वतःहून तेल बनवून स्वतः लावायचं चालू आहे, चांगली गोष्ट करते. मी तो तिकडेच तेल लावते केसांना, तोपर्यंत म्हटलं आपण फ्रेश होऊन घ्यावं, कारण झोपेतून उठल्यावर असंच पारसं बसायला नाही आवडत. छान असं तोंड धुवून घेतलं आणि चूळ भरून घेतली. त्यानंतर मग संध्याकाळी ना प्रमिला वगैरे आली होती, आत्या पण थोड्या वेळाने आल्या आणि ते निवांत अशी बसली होती जरा. त्यानंतर इथे बघू शकताय दोघी आत्या आणि भाची कशी बसली ती निवांत आणि same same colour T shirt घातलेला आहे. त्यानंतर प्रमिलाची फरमाईश नेहमीप्रमाणे, वहिनी चहा थोडासा तुझ्या हातचा दे. तो मग थोडासा चहा बनवला आणि सगळ्यांनी मिळून घेतला. तोपर्यंत आत्या पण आल्या, त्यांना पण विचारलं मी चहा पाहिजे का, तर त्यांना अजिबात चहा नको म्हणाल्या, म्हणून म्हटलं ठीक आहे राहू दे. मग मी चौघांपुरता चहा घेतला, मी, मिताली, स्वराज आणि प्रमिला.
होय होय.
आज ना बुधवार बाजार आहे, त्याच्यामुळे आत्या आल्या होत्या विचारायला की तुला काय आणायचं आहे का. मग मी सांगितलं होतं की पुदिना आणि पांढरे वाटाणे पाहिजे होते, ते घेऊन या म्हणून. ते त्यांनी संध्याकाळी मला आणून दिले. त्यानंतर इथे गप्पा तर चालूच असतात काही ना काही गोष्टींवरून.
आमच्या इथे ग्रामपंचायतीमध्ये ना यावर्षी दिवाळीमध्ये ना घरपट्टी देऊन ना डस्टबिन मिळाले, ते तुम्हाला मी दाखवते, थांबा एक मिनिट. तर इथे असं हे डस्टबिन मिळाले, छान आहे डस्टबिन, म्हणजे क्वालिटी वगैरे छान आहे. ठीक आहे, पण त्याचा वापर मी <laughs> कचऱ्यासाठी नाही करणार आहे, ते वेगळ्या गोष्टीसाठी करणार आहे, ते कधीतरी शेअर करेन तुम्हाला.
संध्याकाळचा ना कचरा वगैरे काढून घेतला आणि कचरा काढून झाल्यानंतर लगे हात मग मी लादी पण पुसून घेतली. खरं तर तुम्ही फरशी म्हणत असाल, पण मी लादीच म्हणते, कारण आधीपासून इथं जेव्हापासून आली आहे ना मी लग्न होऊन तेव्हापासून इथं लादीच म्हणतात, त्याच्यामुळे मला पण तीच सवय पडली. आणि मी तुला म्हटलं गॅलरीतलं थोडासा कचरा राहिला आहे काढायचा, तो पण काढ.
संध्याकाळचे 6:15 वाजलेत आणि अंधार पडलाय. हल्ली आता थंडीमध्ये ना लवकरच अंधार पडतो. आणि इकडे स्वराजचं काय चाललंय बघा, बादलीमध्ये पाणी घेतले, पाण्यामध्ये मीठ टाकले आणि त्या पाण्यामध्ये पाय बुडवून बसलाय. मध्यंतरी मी हे करायची ना, त्याच्यामुळे त्याला आवड आली, कारण पाय माझे खूप असे रिवरिवायचे, म्हणजे काय म्हणतात त्याला, कावे मारायचे पायामध्ये, त्याच्यामुळे मी तसं करायची. तो आता त्याला लक्षात आलं म्हणून तो करतोय. तर मिताली ना बाल्कनी पुसायची राहिली होती, ती पुसून घेते. आणि असा हा आमचा आकाश कंदील आहे आणि लाईटिंग जी नंतर आणली होती दिवाळी चालू झाल्यानंतर मुंबईवरून ती पाठवले, येताना भाऊजी वगैरे घेऊन आले ती लाईटिंग. तर असं काहीसं आहे. अजून आम्ही तर आकाशकंदील काढलेला नाही आहे.
परवा ना मितूनी छान असा भात बनवला होता, भाताचं पान टाकून, तसाच आज तिला बनवायला सांगितलं आणि तो इथे ती बनवते. मितूना जेव्हा पण कोणतीही रेसिपी बनवते ती मनापासून बनवते, त्याच्यामुळे खूप छान पण होते. तर तिला लगेच मग जेवायला पण वाढून घेतलं. दुपारची चपाती होती आणि मटणाचा बेत होता आज आमच्याकडे बुधवारी संध्याकाळी. तर ती इथं जेवून घेते. त्यानंतर म्हटलं भाकरी टाकायच्या होत्या ना, तर भाताची शिट्टी कुकरच्या शिट्या होत आहेत. शिट्टी एक झाली की मग मी भाकरी टाकून घेणार आहे. भाकरी टाकता टाकताना दरवाजाची कडी वाजली. मला वाटलं हेच आले कामावरून, पण हा गद्या गाढव कधी आजीकडं खाली गेला होता हे मला माहीतच नाही. आणि तो आला आणि त्यानंतर मग उरलेली एक भाकरी टाकून घेतली. तर असा होता व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलवर जर कुणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, पुन्हा भेटू आणखी एका नवीन.